अशी मागणी आता जोर धरू लागली. काय सांगाल?
याबाबत मुख्यमंत्र्यांबरोबर मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झालेली आहे. आज संध्याकाळी मुख्यमंत्री स्वतः संभाजीनगरला येत आहेत. उद्या सतरा सप्टेंबरचा कार्यक्रम झाल्यानंतर या संदर्भामध्ये ते एक बैठकही त्यांनी आयोजित केलेली आहे. म्हणून उद्या एक कदाचित मुख्यमंत्री मोठा निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. परंतु मराठवाड्यामध्ये सर्वदूर अत्यंत भयानक परिस्थिती आहे. शेतीच्या शेती वाहून गेलेल्या आहेत, शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. म्हणून नि- सरकार निश्चित त्यांची काळजी घेईल. मला वाटतं उद्या मुख्यमंत्र्यांकडून एक मोठा निर्णय होण्याची अपेक्षा आहे.
नेमका मोठा निर्णय काय? एकूण मदतीसंदर्भात काही निर्णय होऊ शकतो का?
निश्चित शेतकऱ्यांना मदत ही दिली जाईल, पंचनामे हो करणे किंवा त्यांना मदत देणे. परंतु आता या वेळेला जी काही पावसाची परिस्थिती आहे ना, ती एवढी भयानक आहे की कल्पनेच्या बाहेर जास्त पाऊस पडल्यामुळं मला वाटतं आता भरीव मदत देण्याचा ही वेळ आहे. म्हणून सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे निश्चित उभं राहील.